तेव्हा मी न्यायालयास विनंती करतो की माझ्या अशिलाच्या बाजूने निकालात यावा, जे पुरावे सदर केले आहेत त्यांच्या आधारे.
ए या व्यक्तीने बी या व्यक्तीला बक्षीसपत्र करून दिले. बक्षीसपत्रामध्ये नावे केलेली मिळकत ही शेतजमीन होती, ती उदाहरणार्थ 10 एकर होते. त्या जमिनीमध्ये ए या व्यक्तीचे चालू पाण्याची स्वतंत्र विहीर होते. संपूर्ण गट म्हणजे 10 एकराचा गट आणि त्या गटामध्ये असलेली विहीर, त्यावर असलेली मोटार व विद्युत कनेक्शन यासह मिळकत बक्षीसपत्र दिले गेलेले आहे. रजिस्टर बक्षीसपत्र होते. रजिस्टर बक्षीसपत्राप्रमाणे बी या व्यक्तीची सातबाऱ्याच्या उतार्यावर मालक व्यवहारदार म्हणून नोंद झाली, परंतु सातबाऱ्याच्या उतार्यावर मालक व्यवहारदार म्हणून नोंद होत असताना विहिरीची मोटार व विद्युत कनेक्शनची नोंद रजिस्टर बक्षीसपत्राच्या आधारे सातबाऱ्याच्या उतार्यावर झाली नाही. बी या व्यक्तीच्या बक्षीसपत्रामध्ये लिहिल्याप्रमाणे विहिरीची नोंद सातबाऱ्याच्या उतारावर कशी घेता येईल? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा कोणत्याही रजिस्टर दस्त होतो तेव्हा ज्या व्यक्तीच्या नावे रजिस्टर दस्त लिहून नोंदवून दिलेला आहे तो रजिस्टर दस्त लिहून घेणारा व्यक्ती याची नोंद सातबाऱ्याच्या उतार्यावर केली जाते. या प्रकरणामध्ये बी या व्यक्तीने ए या व्यक्तीकडून रजिस्टर बक्षीसपत्र लिहून घेतलेले आहे आणि त्या रजिस्टर बक्षीसपत्रामध्ये विहीर, मोटार पाईपलाईन हे सुद्धा बक्षीसपत्र दिले आहे. तरीही विहिरीची नोंद बक्षीसपत्र घेणार यांच्या नावे सातबाऱ्या उतार्यावर लागली नाही, म्हणजे दस्ताप्रमाणे नोंद झाली नाही. अशा वेळी आपण उतारा दुरुस्तीसाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 155 प्रमाणे महसूल रेकॉर्ड दुरुस्तीसाठी तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज करू शकतो. त्या अर्जामध्ये आपण आपल्याला बक्षीसपत्रामध्ये कोणते हक्क मिळाले आहेत आणि कोणते हक्क नोंदवायचे राहिले आहेत हे नमूद करून विहिरीची नोंद फेरफार करून अशी मागणी करू शकतो. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच मित्रांनो, कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
तेव्हा मी न्यायालयास विनंती करतो की माझ्या अशिलाच्या बाजूने निकालात यावा, जे पुरावे सदर केले आहेत त्यांच्या आधारे. तेव्हा मी न्यायालयास विनंती करतो की माझ्या अशिलाच्या बाजूने निकालात यावा, जे पुरावे सदर केले आहेत त्यांच्या आधारे.